गोव्यात आणखीन एक परंपरा आहे, ती प्रत्येक गोव्यातल्या घराबाहेर christmas ट्री सजवलं जातं. म्हणजे ज्याला christmas ट्री असं म्हणतात ते ट्री माझ्या मागे असं दिसते. मी आता असेच एका गोव्यातल्या इथे घरामध्ये आहे की जिथे बाहेर हे christmas ट्री सुंदर सजवलं गेलेलं आहे आणि प्रत्येक घरामध्ये असंच christmas ट्री सजवलं जातं आणि पुढचे 8-10 दिवस म्हणजे नव्या वर्षाच्या स्वागतापर्यंत हे christmas ट्री असंच सजलेलं राहणार आहे आणि प्रत्येक जण इथला हौसेने मोठ्या आनंदाने हे christmas ट्री असं सजवत असतो. घरातली सगळी माणसं, आबालवृद्ध, लहान मुलं, छोटी मुलं आणि मोठे तरुण असतील, मोठी माणसं असतील, या christmas ट्रीमध्ये सजवण्यात मग्न झालेले असतात. जसं की आपण दिवाळीला महाराष्ट्रामध्ये आकाशकंदील वगैरे सजवतो आणि तशा प्रकारचं christmas ट्री सजवलं जातं. किती तुम्ही इथून यूज करता christmas ट्री सजवून?
<clears throat> Basically Christmas tree आमी डेकोरेट करता with bells, then Santa Claus, image of Santa Claus, then we decorated with different stars घालता आमी, मागीर लायटींग करता तेका.
हां,
Basically it's a form of a pine tree, so that is decorated. And yeah, and this you can see, this is a crib.
Crib. हां, हो हो, क्रीब जाल्यार म्हळ्यार तो येशूचो Jesus, when Jesus were born.
Yeah, this is a crib. हा,
हां
जेजू हे क्रिबान जल्मल्लो, so he was born in the crib.
हां, क्रिबान जल्मल्लो.
And
आणि हो पळय तुमी हांगा स्टार शो केला. स्टार आर्टचो कितें रिसेम्बलन्स आहा हांगा Jesus?
when Jesus was born, the three kings wanted to visit Jesus.
हां,
So that is the time the star that is the star helped the three kings to follow, help the three kings to go to the crib.
they have guided the way to the Jesus.
They guided the way, yeah, to the crib, yeah.
हा जो हे चांदण्यांचा अर्थ असा आहे की या चांदण्या दिसतात प्रत्येक घरामध्ये. त्याचा अर्थ असा आहे की ज्यावेळी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्यावेळी ज्या तीन राजांना समजलं, त्या तीन राजांना या आकाशातल्या चांदण्यांनी येशू ख्रिस्ताच्या गोठ्यापर्यंत वाट दाखवली, असा त्याचा एक अर्थ सांगितलेला आहे बायबलमध्ये. आणि म्हणून गोव्यातल्या प्रत्येक घरामध्ये जसं christmas ट्री असतं तसंच चांदण्या असतात.